त्यांचा सगळा रात्रीचा खेळ चालू आहे, त्यांचं दिवसा काय होत नाही, त्यांचं सगळं रात्रीचं चालतं. कारण तांत्रिक मांत्रिक हे सगळे रात्री काम करतात.
सर, काल वंचित बहुजन आघाडीने एक आरोप केला होता की राऊत साहेबांची आणि JP नड्डांची दिल्लीत भेट झाली, त्यानंतर फडणवीस देखील मातोश्रीवर येऊन गेले, काही खळबळ.
वंचितवाले काय मातोश्रीचे सिक्युरिटी गार्ड आहेत काय की कोण येतं कोण जातं हे त्यांना कळतं? त्या वॉचमॅन आहेत की काय? मातोश्रीत कोण आला कोण गेला, किंवा उद्या जर कोण येणार असेल तर यांना सांगून येतात काय? हे काय लोकांचं लक्ष भरकटण्याचं काम चालू आहे. लोकांचं लक्ष एका जागेवरून दुसऱ्या जागेकडे जावं म्हणून केलेला हा उद्योग आहे.
सर, आठवडाभरापासून मातोश्रीवर जिल्हा पातळीवरील सर्व जागांचा आढावा घेतला जातो. आज जी माहिती आहे त्यानुसार ठाणे, कल्याण या मुख्यमंत्र्यांच्या होम ग्राउंडचा आढावा घेतला जाणार. काय रणनीती असेल विशेष ठाण्यासाठी?
नाही, असं काही नाही. ती रणनीती कधी कोणाची कोण कधी सांगत नाही. रणनीती सांगून जर युद्ध झाली असती तर कुठलंच युद्ध झालं नसतं. तसंच निवडणूक देखील एक युद्धच आहे, त्याच्यामुळे कुठलीही रणनीती अशी कोण कोणाला सांगत नाही. परंतु पक्षप्रमुख स्वतः मेहनत करून प्रत्येकाशी बोलून मतदारसंघाची माहिती घेऊन मग त्यावर निर्णय घेत असतात. जसे आतापर्यंत बाकीच्या मतदारसंघाचे झाले तसे आज ठाण्याचे होतील.
मुंबईतल्या नायर हॉस्पिटलमध्ये विद्यार्थिनींची छेडछाड, विनयभंगाचे प्रकरण जे समोर आलेलं आहे, त्या संदर्भात डीनवरती देखील कारवाई करण्यात आलेली आहे. एकूणच जे विद्यार्थिनी आहेत त्यांची सुरक्षेचा प्रश्न गंभीर आहे.
आम्ही हा प्रश्न दररोज ओरडून ओरडून सांगतोय. लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण योजना ही फार महत्त्वाची आहे. आज महिलांची सुरक्षितता, जो महाराष्ट्र राज्य सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये अग्रेसर होतं, ते आज महाराष्ट्र राज्य इतकं पिछाडीवर गेलंय की कोणी कोणाला घाबरत नाहीये. भीती नावाचा प्रकार, पोलिसांचा दरारा हा राहिलेला नाहीये. जो पोलिसांचा दरारा असायला पाहिजे. मुंबईत रात्री महिला एकट्या फिरत होत्या. आजही हजारोने महिला रात्री कामावर जातात येतात कामावर, पण आता एक मनात भीती निर्माण झाली आहे. डॉक्टरांच्या बाबतीमध्ये हा प्रश्न सतत वारंवार येतोय. त्यामुळे अशा प्रकारची भीती किंवा दरारा निर्माण करण्यात सरकार अपयशी ठरलेलं आहे. चलो.